आज मी आरती प्रभू यांची सुंदर कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे कवितेचा अपमान कशाला. या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करतो बाबा का? या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करतो बाबा का? प्रेम हवंय का ह्या कवितेचं? प्रेम हवंय का ह्या कवितेचं? मग ते मागून मिळणार आहे का तुम्हाला? मग ते मागून मिळणार आहे का तुम्हाला? खूप काही द्यावं लागेल त्यासाठी, खूप काही द्यावं लागेल त्यासाठी. काय काय घ्याल, काय काय घ्याल, काय काय घ्याल? आत्म्याची बाग फुलवता येईल तुम्हाला, आत्म्याची बाग फुलवता येईल तुम्हाला, पण त्यासाठी तुम्हाला तुमचाच आत्मा तुमच्याच तळहातावर एखाद्या स्वातीच्या थेंबासारखा द्यावा लागेल. पण त्यासाठी तुम्हाला तुमचाच आत्मा तुमच्याच तळहातावर एखाद्या स्वातीच्या थेंबासारखा द्यावा लागेल. पण त्यासाठी तुम्हाला तुमचेच हात चांदण्याहून अधिक पारदर्शक करावे लागतील. पण त्यासाठी तुम्हाला तुमचेच हात चांदण्याहून अधिक पारदर्शक करावे लागतील. कराल? सांगा ना, कराल? या माझ्या कवितेपासून मीही तिच्या जवळ असून फार दूर असतो. या माझ्या कवितेपासून मीही तिच्या जवळ असून फार दूर असतो. भीत भीत स्पर्श करतो तेव्हा कुठे तिचे डोळे पाणवल्यासारखे चमकतात. भीत भीत स्पर्श करतो तेव्हा कुठे तिचे डोळे पाणवल्यासारखे चमकतात. ढहळून जातात मनातील रानचिन्हे विभ्रम, ढहळून जातात मनातील रानचिन्हे विभ्रम. मग ती एका पौकत कलेने प्रौढ होते, मग ती एका पौकत कलेने प्रौढ होते. या कवितेच्या मुलायम केसांवरून सरकून जातात श्यामघनातील मंदसंधी प्रकाश. या कवितेच्या मुलायम केसांवरून सरकून जातात श्यामघनातील मंद संधी प्रकाश. वाटतं की ती आत्ताच्या आत्ता उभीच्या उभी निसटून जाणार आहे. वाटतं की ती आत्ताच्या आत्ता उभीच्या उभी निसटून जाणार आहे. दोन आर्तस्वरांच्या मधल्या रिकाम्या स्वर्गात, दोन आर्तस्वरांच्या मधल्या रिकाम्या स्वर्गात. स्पर्श करताना अजूनही मी तेवढा शुद्ध नाही. स्पर्श करताना अजूनही मी तेवढा शुद्ध नाही. एखाद्या बुद्धाच्या जीवनावरील उदासीन हास्यसारखा, एखाद्या बुद्धाच्या जीवनावरील उदासीन हास्यसारखा. या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता हो बाबांनो का? या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता हो बाबांनो का? या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका, या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका. कारण ती ज्या वाटा चालत आहे त्या आहेत तिच्या स्वतःच्या नागमोडी स्वभावातून स्फुरलेल्या. कारण ती ज्या वाटा चालत आहे त्या आहेत तिच्या स्वतःच्या नागमोडी स्वभावातून स्फुरलेल्या.
या माझ्या अजाण कवितेने तुम्ही मोडून पडाल. या माझ्या अजाण कवितेने तुम्ही मोडून पडाल. या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका, कारण ती ज्या वाटा चालत आहे त्या आहेत तिच्या स्वतःच्या नागमोडी स्वभावातून स्फुरलेल्या. या माझ्या अजाण कवितेने तुम्ही मोडून पडाल. तिच्या नावाचा जप करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्याच कण्याच्या मणक्याचे रुद्राक्षमणी होऊन जपमाळ करावी लागेल. तिच्या नावाचा जप करायचा असेल तर तुम्हाला तुमच्याच कण्याच्या मणक्याचे रुद्राक्षमणी होऊन जपमाळ करावी लागेल. आणि श्वासहीन श्वासांचा करावा लागेल कमंडलू. श्वासहीन श्वासांचा करावा लागेल कमंडलू. पसरावे लागतील संज्ञेचे व्याघ्र चर्म. पसरावे लागतील संज्ञेचे व्याघ्र चर्म. आहे तयारी तुमची? आहे तयारी तुमची? सांगा ना. जा, आपल्या वाटा हुडकीत जा. जा, आपल्या वाटा हुडकीत जा आणि तिला पाहायचे डोळे प्रथम मिळवा. आणि तिला पाहायचे डोळे प्रथम मिळवा. मगच पहा तिच्याकडे डोके वर उचलून. मगच पहा तिच्याकडे डोके वर उचलून. कारण ती जे जे भोगते त्यातील तीळ मात्रही वेदना तुम्हाला सोसायचे नाही. कारण ती जे जे भोगते त्यातील तीळ मात्रही वेदना तुम्हाला सोसायचे नाही. जा, आपल्या वाट्याला जा आणि तिला पाहायचे डोळे प्रथम मिळवा. मगच पहा तिच्याकडे डोके वर करून, कारण ती जे जे भोगते ना त्यातील तीळ मात्रही वेदना तुम्हाला सोसायचे नाही. मी स्वतः पाहतोय स्वतःच्या कवितेला एखाद्या पेटलेल्या दिव्याप्रमाणे दूर ठेव. मी स्वतः पाहतोय स्वतःच्या कवितेला एखाद्या पेटलेल्या दिव्याप्रमाणे दूर ठेव. या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता हो बाबांनो का? या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता हो बाबांनो का? धन्यवाद.